एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये एक पोलीस कर्मचारी चक्क एका आमदाराची गाडी धुत असल्याचं दिसून आलं. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर संतापाची लाट उसळली. या व्हिडिओत जी गाडी दिसतेय ती गाडी आहे सतत चर्चेत असणारे आमदार संजय गायकवाड यांची. पोलीस कर्मचाऱ्याकडून आमदार संजय गायकवाडांनी आपली गाडी धुवून घेतल्याचा आरोप माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर हर्षवर्धन सपकाळांनी काय म्हटलंय ते बघा.
एका आमदाराची गाडी धुतानाचं जे चित्र बघितलं, हे मन हेलावून टाकणारी ही घटना आहे की शेवटी आपण कुठे चाललोय. सदरक्षणार्थ खलनिग्रहणार्थ जे पोलीस आहे की त्यांच्याकडे मुळात काम काय तर त्यांनी सज्जनांचं रक्षण करावं आणि खलत्व सज्जनांचं रक्षण करत असताना खलत्व नष्ट करावं. मात्र ते आपलं काम सोडून देतात आहे आणि तडीपारीसारखी कारवाई ज्यांच्यावर येऊन ठेपली होती, भारतीय दंड संहितेचे अनेक गुन्हे ज्यांच्यावर दाखल आहेत, त्यांची खाजगी गाडी धुतात आहे. हा जो पोलिसांच्या खाकी वर्दीला लागलेला हा काळा डाग आहे आणि हे आता सहनशक्तीच्या पलीकडे गेलेलं आहे. त्यामुळे याच्यावर एक मोठं जनआंदोलन कुठेतरी उभं राहिलं पाहिजे आणि सामान्य माटला सामान्य माणसांनी देखील याबाबत एक आपला निषेध नोंदवलेला आहे की हे काय चाललंय.
आता या व्हिडिओची सोशल मीडियात चांगली चर्चा सुरू आहे. मात्र या व्हिडिओच्या मागची नेमकी आपली बाजू काय आहे हे संजय गायकवाडांनी सांगितलंय. संजय गायकवाडांनी काय म्हटलंय तेही बघा.
तो गाडी धुताना त्यांना दिसला आहे, पण त्याने ते कृत्य का केलं ह्या याचा खोलात जायचा प्रयत्न जे कोणी केलं त्याने जायचा प्रयत्न केला नाही. आज सकाळी पहाटे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, बाबासाहेब आंबेडकर आणि बाजीप्रभू देशपांडेचे पुतळे येणार होते आणि मला सकाळी पाच वाजता फोन आला की सिल्लोडजवळ कुठेतरी गाडीला काही प्रॉब्लेम आला, गाडी अडवली. तेवढ्या पहाटे मी एकटा गाडी घेऊन तिकडे गेलो आणि ते सगळं करून मी पुतळे गावामध्ये आणल्यानंतर मला द माझ्या ड्युटीला असलेला हा मुळे हा त्या आला आणि तो रात्री शेगावरनं उशीर आला होता, कारण त्याची तिकडे काही तारीख होती. आणि मग त्यांनी धाड नाक्यावर का कुठेतरी काहीतरी कचरबचर नाश्ता केला. मी त्याला म्हणलो पण असलं काही खात नका जाऊ. आणि पुढे आम्ही एक किलोमीटर पुढे येत नाही तर त्याने गाडीमध्ये ओमेंडिंग केली. गाडीमध्ये पण तो ओकला आणि माझ्या अंगावर पण त्याचं काही थोडंफार उडलं आणि मग त्यांनी मुडकं बाहेर काढलं आणि ते सगळं गाडीची भरली. मग आल्यानंतर मी तर म्हटलं गाडी ऑफिसला लाव. मग गाडी ऑफिसला लावली आणि मी ते सगळं धुवायला वर आलो, म्हणजे आंघोळ करायला गेलो आणि ड्रायव्हरचा आणि त्याचा वाद झाला. ड्रायव्हर म्हटला तू ओकला, तूच गाडी साफ कर. आणि म्हणून त्याने काय केलं की त्या तो जे काही ओकलेला होता ते त्यांनी पुसून काढलेला आहे. पोलिसांनी कर्मचारी म्हणून काही गाडी धुतलेली नाही आहे. आता त्याची उलटी त्यांनी पुस पुसणं ही तर एक मानवताच आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही पोलीस कर्मचारी गाडी पुसतो ना आमच्याकडे काही माणसं नाही अशातला काही विषय नाही आहे.
हा आजचा विषय आहे का तो?
हा आजचाच सकाळचा विषय आहे.
हा आजचा विषय आहे का?
आणि हे जे काही विरोधक किंवा तो अंबादास दानव्या रिकामसूट त्या उंदराला काही काम नाही दिलं, हे जे काही झालं की सरकारची माणसं असे करतात, शिंदेचे आमदार असे करतात, हे काही धंदे आम्हा आम्ही काही करत नाही. आम्ही पण पोलिसांना सन्मान वागवतो, आम्हाला कळतं कायदे काय असतात तर. त्यामुळे कोणी गैरसमज करण्याची आवश्यकता नाही.
संजय गायकवाड हे नेहमी चर्चेत असतात. आपल्या वेगवेगळ्या वक्तव्यांनी आणि कृतीनं संजय गायकवाडांची नेहमी चर्चा सुरू असते आणि ते नेहमीच वादात सुद्धा सापडतात. त्यांची गाडी एक पोलीस कर्मचारी धुवत असल्याचं समोर आल्यानंतर ते पुन्हा एकदा चर्चेत आलेत. बुलढाण्याहून जका खान, मुंबई तकसाठी.